फडणवीस साहेबांनी कितीही डावं टाकले आणि कितीही विरोधात घातले, मराठ्यांची पाडण्याची ताकद हे निवडून येण्याची बी दोन्ही बी त्यांनी ते करूच नाही. फडणवीस साहेब बैठकाच कशासाठी घेतात मला याचा मेळ लागाना. मराठा आरक्षणासाठी घेतेत का मराठा आरक्षणाच्या नावाखाली लोकांना बोलून घेतेत आणि ती दाल्यावर एक एक फोडीत येतात, मराठ्याच्या विरोधात घालते. जे आत्तापर्यंत मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने बोलत होते ते बाहेर आले की मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायला लागले. फडणवीस साहेब, तुम्ही हे तळतळाट साधा नाही घ्यायला लागलात मराठ्यांचा. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय डावाडे आहे, मी लय अमुक आहे. मराठा इतका खमके आहे, लय खमके आहे. तुम्ही मराठ्यांना डिवाच लय मागं, आणखीन तरी नका डिवचू. मी खरं तुम्हाला तळमळीनं सांगतो, तुम्ही डिवचूच नका. तुम्ही सगळा महाराष्ट्र जरी एकीकडून केला तर एकट्या मराठ्या ताकद आहे पाडायची बी निवडून आणायची. लक्षात राहू द्या माझा शब्द तुम्हाला. तुम्ही फक्त मराठ्यांना तळतळायला लावू नका जास्त. तुम्ही विरोधात घालून मला माहिती आहे तुम्हाला महाराष्ट्रात अराजकता माजवायची. आता छगन भुजबळांना तुम्हाला महाराष्ट्र रक्तबंबाळ करायचा आहे आणि खुर्चीवर बसायचं. ती खुर्ची पचायची नाही तुम्हाला.
म्हणजे जरांगेंची सुरुवात ती आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांना टार्गेट हाच केंद्रबिंदू आंदोलनाचा या ठिकाणी आहे. अशा प्रकारची वक्तव्य करायला जरांगेंना कोणी फिडिंग देतंय का हेही त्यांनी तपासण्याची आवश्यकता आहे. आणि आपला शस्त्र हत्यार म्हणून या ठिकाणी वापर होतोय का याची तमाम मराठा समाजालाही आज चिंता आहे. कारण देवेंद्र फडणवीसांवर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विश्वास आहे. त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, टिकवलं. मराठा समाजाच्या हिताच्या मुख्यमंत्री असताना अनेक योजना सवलती आणल्या. आताही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण दिलेलं आहे, ते टिकवण्याची हमीही दिलेली आहे आणि सगळे सोयऱ्यांचा मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. ओबीसीमधनच आरक्षण पाहिजे, त्यामुळं हा विषय चर्चेतनं त्या ठिकाणी सगळे सोयऱ्यांचा मार्ग निघू शकतो. परंतु त्या ठिकाणी केवळ देवेंद्रजींना टार्गेट करायचं, देवेंद्रजी एकटे म्हणजे सरकार आहे का? तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु देवेंद्रजींना एकेरी बोलायचं, चिचोर चाळे बोलायचे. मला वाटतं मराठा समाज बरोबर आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांना अशा प्रकारची दूषणं देणं, टार्गेट करणं हे योग्य नाही, हे जरांगेंनी त्या ठिकाणी समजून घेण्याची आवश्यकता आहे. गोरगरिबांसाठी बोलत असताना देवेंद्र फडणवीस आणि या शिंदे सरकारनं महाराष्ट्रातल्या सर्व उपेक्षित वंचित समाजाला अनेक योजना आणून न्याय देण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं की दुसऱ्याचा अजेंडा आपण राबवताय की काय, विरोधी पक्षाचा अजेंडा आपण राबवतोय काय, देवेंद्रजींच्या विरोधातल्या ज्या काही शक्ती आहेत त्यांचा अजेंडा आपल्या मार्फत राबवला जातोय काय, अशा प्रकारचा सारखं देवेंद्रजींवर टीका करून त्या ठिकाणी वाटायला, संशयाला वाव त्या ठिकाणी मिळतो. म्हणून जरांगे साहेबांनी केवळ आंदोलनाच्या विषयावर त्या ठिकाणी सरकार म्हणून बोलावं, केवळ देवेंद्र फडणवीस, बाकी विषय बाजूला, बाकी सरकार बाजूला, विरोधी पक्षाच्या विषयी बोलायचं नाही, विरोधी पक्ष सभेला आला नाही भूमिका घ्यायला त्यावर बोलायचं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रासमोर आणि जरांगे पाटलांसमोर केवळ देवेंद्र फडणवीस हा एकमेव प्रश्न उभा राहिलाय असं त्यांच्या साऱ्या वक्तव्यातनं वाटतं.